नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? पंधरा ऑगस्ट मी काल इथे इंग्लंडमध्ये असून सुद्धा जोरदार पद्धतीने साजरा केला आणि एक वेगळ्याच भावना मनामध्ये येतात की ज्या इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलं त्या इंग्रजांच्या देशामध्ये आता भारतीयांचं राज्य चालू झालेलं आहे. चौदा ऑगस्टला पाकिस्तानचा असतो स्वातंत्र्य दिन आणि इथे बर्मिंगहम आणि मँचेस्टरमध्ये त्या लोकांनी धुमाकूळ घातला. अक्षरशः लोक वैतागले. गाड्यांचे हॉर्न वाजवणं, उगाचच बोंबलत काहीतरी सुटणं, यांनी लोक, स्थानिक लोक वैतागलेले होते. एक्झॅक्टली उलटं दृश्य पंधरा ऑगस्टला बघायला मिळालं, जेव्हा शिस्तबद्ध पद्धतीने भारतीयांनी व्यवस्थित आपला स्वातंत्र्य दिन साजरा केला, आपलं लाडकं स्वातंत्र्याचं गाणं म्हणून, आपलं जनगण मन म्हणून. आणि म्हणून मी म्हणेन की या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा इथे परदेशात असताना जास्त जाणवतो. म्हणून महेंद्रसिंग धोनीबरोबर केलेली क्लिप मी परत एकदा ट्विटरवरती रिपोस्ट केली, जी मी दोन हजार चौदा साली केलेली होती. पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने धोनीशी गप्पा मारलेल्या होत्या. त्याची लिंक परत मी इथं तुम्हाला देतो, परंतु ती लिंक तुम्ही नक्की उघडून बघा ज्यांनी बघितली नसेल त्यांनी, कारण त्याच्यामध्ये धोनीनी त्याचे लाडके क्रांतिकारी आणि त्याच्याबरोबर त्याची सर्वात राष्ट्रभक्तीपर गीतं कुठली आहेत हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळे या क्लिक लिंकवरती क्लिक करा, तुम्हाला ते नक्की बघायला मिळेल. आज मी त्या गोष्टीसाठी तुमच्यासमोर उभा नाही आहे. आज मी तुम्हाला वेगळी गोष्ट सांगणार आहे. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, काही लोक म्हणत होते अहो मोहम्मद सिराजने एवढा जबरदस्त परफॉर्मन्स केला, त्याचं तुम्ही पोट भरून कौतुक नाही केलं. त्यावेळेला मी काही जणांना सांगितलं होतं की थोडासा धीर धरा, सिराजवरती दोन चार वाक्य बोलून मी त्याचं कौतुक केलेलं आहे, परंतु ते पुरेसं नाही मलाही माहिती होतं. दहा वाक्य बोलून सुद्धा कौतुक केलं तेही पुरेसं नाही आहे मला माहिती होतं. त्यामुळे त्याच्यावरती वेगळा एपिसोड करायची गरज आहे, त्याच्याबद्दल मी तुमच्याशी आज बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. प्रसंग होता ओल्ड ट्रॅफर्डचा. ज्या वेळेला टेस्ट मॅच चालू होती, इंग्लंडचे बॅट्समन भारतीय बॉलर्सची धुलाई करत होते. विकेट फ्लॅट होतं, हवा एकदम गरम होती आणि जसप्रीत बुमराह असू देत, नंतर सिराज असू देत, हे सगळेजण मनापासून प्रयत्न करूनही त्यांना अपेक्षित यश मिळत नव्हतं. इतकं विकेट चांगलं होतं आणि दुसरीकडे इंग्लंडचे बॅट्समनसुद्धा कडक बॅटिंग करत होते. त्यावेळेला एकदा रनआउटचा थोडासा असा चान्स होता, सिराज बो बॉलिंग टाकत होता आणि पॉईंटच्या किंवा कुठल्या तरी एका फिल्डरनी नॉन स्ट्रायकिंग एंडला एक जोरदार रनआउटसाठीचा थ्रो केला. तो थ्रो थोडासा चुकला आणि सिराजच्या नडगीवरती लागला. सिराजच्या नडगीवरती लागल्यानंतर जेव्हा क्रिकेटचा बॉल हा अखेर दगड असतो हो अक्षरशः, तो बॉल लागल्यानंतर सिराज कळवळला आणि त्यांनी पायाला असं करून ऑलरेडी तो प्रचंड प्रदीर्घ स्पेल टाकून बॉलिंगचा थकलेला होता, त्या अवस्थेत त्याला तर परत बॉल लागला. लंच टाईमला अक्षरशः दहा बारा मिनटं उरलेली होती. मला अक्षरशः असं झालं, एकीकडे सिराज इतकी अप्रतिम बॉलिंग करत होता, बॉल सुंदर स्विंग करत होता, बॉलला बॅटला तो बीट करत होता पण एज काही लागत नव्हती. एल बी डब्ल्यूचे शाऊट कधी इनर एज लागत होती, कधी इनर एज लागून बाउंड्री जात होता, कधी अंपायर्स डिसिजन म्हणून not out दिलं जात होतं. या सगळ्या गोष्टी होत होत्या आणि त्यातनंही त्याच्या नडगीवरती बॉल लागला. मलाच असं झालं की अरे हे काय चाललंय सिराजच्या बाबतीत. आणि मी म्हणलं चला आता ब दहा बारा पंधरा मिनटं आहेत लंचला, हा आत गेला सिराज आणि म्हणलं आता ट्रीटमेंट घेईल, थोडीशी विश्रांती घेईल, नंतर लंच टाईम आहे म्हणजे पाऊण तासाची परत विश्रांती, म्हणजे ते एक तास निदान त्याला शांततेने आत ट्रीटमेंटही घेता येईल आणि विश्रांती मिळेल. बघतो काय, पाच मिनिटांनी नाही पाच मिनिटाचे तो आत गेला, ट्रीटमेंट घेतली आणि एखादी ओव्हर लंच टाईमला राहिलेली असताना हा परत फिल्डिंगला आलेला दिसला. अरे म्हणलं हे काय प्रकार आहे. आणि ते झाल्यानंतर माझ्या मनामध्ये हे पक्कं आलं, सिराजला भेटायला पाहिजे. आज जमाना बदललेला आहे, कारण मी तुम्हाला अगदी प्रांजळपणे कबुली देतो, क्रिकेट पत्रकार म्हणून काम करत असताना पूर्वीच्या काळामध्ये प्रॅक्टिस संपली किंवा हॉटेलमध्ये गेलं, खेळाडूंचे फोन नंबर माझ्याकडे असायचे, बी बी एम असायचे जुन्या काळात, त्यांना मेसेज करून वगैरे वेळ मागून त्यांच्याशी क्रिकेटविषयी गप्पा मारता यायच्या. किंवा इवन प्रॅक्टिस संपून ते जात असताना अरे थांब धोनी, अरे थांब सचिन, अरे थांब राहुल द्रविड, अरे थांब सौरव गांगुली, यांना करून मला क्रिकेटच्या ज्या शंका असायच्या त्या त्यांच्याकडनं समजून घेता यायच्या. आता वेडेपणा झालेला आहे, सिक्युरिटीच्या नावाखाली इतका मूर्खपणा झालेला आहे ना की कधी कोणाला काही भेटूनच द्यायचं नाही म्हणजे सिक्युरिटी असं त्यांच्या जणू काही डोक्यात असतं. प्रत्येकाकडे ते ओसामा बिन लादेनच्या नजरेने बघतात. अतिशयोक्तीपूर्ण बोलतोय पण तुम्हाला पटकन कळावं म्हणून मी सांगतोय. प्रत्येक जण जणू काही खेळाडूवरती हल्ला करणार आहे अशा दृष्टीने ते बघत असतात. कोणाला पत्रकारांना भेटायला जरी गेलं तर लगेच त्यांना खडसावतात, ए तुम्ही अजिबात भेटायला जायचं नाही, असं असा वेडेपणा झालेला आहे. त्यातनंही खेळाडूंचे नंबर्स जे असतात ते सध्या इतके सतत ते बदलत ठेवतात की त्यांच्या कुठल्या नंबरवरती संपर्क करायचा हे कळत नाही. अजून एक मोठी अडचण अशी झालेली आहे की वयाच्या दृष्टीने माझ्या आणि त्यांच्या वयामध्ये गॅप झालेली आहे, ज्याला जनरेशन गॅप <laughs> म्हटलं जातं. त्यांनी अडचण अशी होती की ते खेळाडू थोडेसे माझ्याशी बोलताना थोडेसे बुचतात, नवीन खेळाडू म्हणतोय मी, म्हणून सिराजला भेटावं कसं हा विचार मनात आला. पण यावेळेला जे इंग्लंड टूरवरती मीडिया मॅनेजर होते आनंद सुब्रमण्यम, एकदम मस्त माणूस, एकदम झकास, त्याला मी सांगितलं अरे मला सिराजला भेटायचं आहे. तो म्हटला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, मी प्रयत्न करतो ओव्हलला. ओव्हलला मी अक्षरशः फिल्डिंग लावून बसलेलो होतो, दबा धरून बसलेलो होतो की आनंदला परत मी रिमाइंड केलं की अरे सिराजला भेटायचं आहे. प्रॅक्टिसला सिराज आलेला होता, पण तो फास्ट बॉलर कुणी प्रॅक्टिस करत नव्हते, कारण अगोदरच्या सामन्यामधल्या थकावटीतनं त्यांना रिकव्हरीसाठी वेळ दिला जात होता. त्यामुळे बुमरा आलेला होता, शार्दूल आलेला होता, अर्शदीप आलेला होता, आकाशदीप आलेला होता, सिराजही आलेला होता. सगळेजण थोडा थोडा वॉर्मिंग अप करून, थोडा थोडा सराव करून नंतर आराम करत होते. आणि थोड्या वेळाने आनंदचा मला मेसेज आला की तुम्ही या बाउंड्री लाईनच्या इथे सिराजला मी खाली आणतोय. आणि थोड्या वेळाने खरोखर सिराज आला आणि नंतर आमच्यातल्या गप्पा चालू झाल्या. या गप्पांमध्ये मी पहिल्यांदा म्हणलं अरे बाबा पाच दहा पाच मिनटं राहिली होती लंच टाईममध्ये, तुझ्या नडगीवरती बॉल लागला होता, तू कशाला परत फिल्डिंगला आला?
तो म्हटला, सर मुझसे बाहर बिठाया नहीं जाता, मैं आराम से अंदर बैठ नहीं सकता, कंटिन्यूसली मैं खेल के बारे में सोचता रहता हूँ और जिसकी वजह से मुझे खेल से दूर रहना बहुत मुश्किल हो जाता है, इसलिए मैं वापस आया, दूसरा कुछ ख्याल दिल में नहीं था. नंतर मी त्याला प्रश्न विचारलं की एकीकडे बॉलिंग करत असताना तू एवढा आक्रमक असतो, फलंदाजाला बीट केलं, त्याचा कॅच उडाला, त्यांनी बाउंड्री मारली, तो चुकला बोलला तर तू त्याला जाऊन बोलायला कमी पडत नाहीस, आक्रमकता दाखवतो. ओली पोपनी सुद्धा सांगितलं होतं एका प्रेस कॉन्फरन्समध्ये मी प्रश्न विचारला तेव्हा की तुला सिराजबद्दल काय वाटतं? तो म्हणला बॉलिंगलाही तो आक्रमक आहे, तोंडानेही तो आक्रमक आहे. म्हणलं एकीकडे तुझं हे रूप दिसतं, दुसरीकडे एका ऑस्ट्रेलियातल्या मॅचमध्ये तू बॅटिंग करत होतास, नॉन स्ट्रायकिंग एंडला होता आणि बॅटिंग करणाऱ्या बॅट्समननी ला मारलेला काडकन बॉल बॉलरच्या पायावरती लागला आणि तो कळवळून खाली बसला, तर तू रनआउटचा विचार वगैरे न करता नॉन स्ट्रायकिंग एंडहून त्याच्याकडे मदतीला धावत गेलास. ही तुझी दोन रूपं काय आहेत? तो म्हणला काय सांगू तुम्हाला, लहानपणापासनं माझ्या आई वडिलांनी मला ज्या पद्धतीने वाढवलं त्याच्यामध्ये हेच शिकवलं की मैदानावरती आक्रमकपणा पाहिजे, बाहेर गेल्यानंतर नाही पाहिजे. तो जो प्रसंग होता तो मैदानावरचा जरी असला तरी माणुसकीच्या दृष्टीने मी त्याच्या मदतीला जाणं हे मला विचारही करायला लागला नाही, कारण माझी जडणघडणच लहानपणापासून तशी झाली आहे. त्यांनी मला लगेच तिथं नेलं. परत मी सांगतो त्याच्यात विशेष मी काहीच नाही केलं. नंतर त्याच्याशी बोलणं झालं आणि त्याच्यामध्ये मी त्याला म्हणलं की अरे ह्या संपूर्ण सिरीजमध्ये एवढी अप्रतिम बॉलिंग तू करतोयस, कित्येक वेळेला तुला अपेक्षित यश मिळत नाही म्हणून माझ्या पोटामध्ये कालवा कालव होते, तू या सगळ्या गोष्टी पचवून तू परत तेवढ्याच त्वेषाने मारा कसा करतोस? तेव्हा पहिल्यांदा तो असा आकाशाकडे बघत बसला आणि नंतर म्हणाला, सर मैदानावरचं खेळातलं यश अपयश हे माझ्या दृष्टीने त्या मानाने काहीच नाही. एवढं यश अपयश, एवढं सुखदुःख मी पर्सनल आयुष्यामध्ये भोगलंय. आणि नंतर त्यांनी सांगितलं की माझी जेव्हा भारतीय संघासाठी निवड व्हावी म्हणून मी धडपड करत होतो त्यावेळेला माझ्या क्रिकेटला सपोर्ट करण्यासाठी माझे वडील काबाड कष्ट करायचे, खूप काबाड कष्ट करायचे. अक्षरशः म्हणजे त्यांच्या कष्टाला माप नव्हतं एवढं ते कष्ट करायचे. माझी आई पोटाला चिमटा काढून मला सपोर्ट करण्यासाठी क्रिकेट माझं चालू राहावं म्हणून प्रयत्न करायची. आणि जेव्हा ते स्वप्न साकारण्याच्या दृष्टीने प्रवास चालू झाला त्याच्यामध्ये रणजी ट्रॉफीमध्ये एका सीझनमध्ये मी हायेस्ट विकेट टेकर झालो. मग निवड समितीचं लक्ष माझ्याकडे वळालं. I P एलचा थोडासा परफॉर्मन्स कामाला आला, रणजी ट्रॉफीतला परफॉर्मन्सचा एक भक्कम बेस हा माझ्या पाठीशी उभा होता आणि ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी माझी निवड झाली. आणि तुम्हाला काय सांगू, तो कोविडच्या काळातला दौरा होता. ऑस्ट्रेलियामध्ये माझा पदार्पण होणार असताना दोन दिवस अगोदर ज्या वडिलांनी मी भारतासाठी टेस्ट क्रिकेट खेळावं हे स्वप्न उराशी बाळगलं, त्या दृष्टीने मला मोठं केलं, ते माझे वडील अल्लाह को प्यारे हो गए.
ते जे दुःख होतं ते दुःख माझ्या दृष्टीने सर्वात मोठं होतं, कारण त्यावेळेला आम्हाला खोलीतनं बाहेर बाहेर पडायची परवानगी नव्हती. कोविडचे प्रोटोकॉल चालू होते. माझ्या रूममध्ये बसून मी असंख्य वेळेला एकटा रडत बसायचो माझ्या वडिलांच्या आठवणींनी. माझ्या आईशी मी बोललो तेव्हा तिने एकच सांगितलं की सिराज, तू लक्षात हे ठेवायला पाहिजे, तुझ्या वडिलांचं स्वप्न साकारण्यासाठी आज तू भारतीय संघाची कॅप घालणार आहेस, त्यामुळे संपूर्ण लक्ष हे तुझं खेळावरती राहिलं पाहिजे. त्या आधार आधारामुळे मी उभा राहिलो आणि मी टेस्ट क्रिकेट खेळायला लागलो. माझ्या दृष्टीने एकशे चाळीस कोटी भारतीयांमधनं भारतीय संघात निवड होणं, अकरा जणांच्या संघात निवड होणं याच्यापेक्षा मोठं काहीच नाही आहे. आणि क्रिकेटच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर, मला माहिती आहे तुम्हीसुद्धा क्रिकेट खेळलेला आहात, त्यामुळे आपल्याला हे माहिती असतं की क्रिकेटच्या मैदानावरच्या कामगिरीचा जे गोष्ट आहे ती तुमच्या हातात नसते. प्रयत्न करणं, सातत्याने प्रयत्न करणं, कष्ट करणं, त्याच्यासाठी तयारी करणं या गोष्टी तुमच्या हातात आहेत. कधी फुलटॉसवरती विकेट मिळते, कधी चांगली बॉलिंग करून सुद्धा विकेट मिळत नाही. त्यामुळे मला वाटतं की या गोष्टीत अडकून न राहिलेलं बरं असतं. प्रक्रियेवरती मी लक्ष देतो. तो म्हणला, मैं पूरा फोकस जो लगाता हूँ वो प्रोसेस पे लगा देता हूँ, रिझल्ट पे प्रो नहीं लगाना चाहता. मी त्याला म्हणलं, अरे बाबा, पण ही काय देवाची देणगी नाही तू जन्माला घेऊन आल्यासारखी. तो म्हणला, अजिबातच नाही. या गोष्टी क्रिकेटरला अक्षरशः लक्षपूर्वक अंगामध्ये बाणवायला लागतात की प्रोसेसवर लक्ष दे, प्रोसेसवर लक्ष दे. आम्ही सगळे जे बॉलर्स आहोत ते एकमेकांना एवढं सांगत असतो की एका बाजूनी पकडून मारा करत राहिलं पाहिजे, प्रोसेसवर लक्ष दिलं पाहिजे, विकेट मिळेल की नाही याचा विचार सतत करणं हे असंख्य वेळेला चुकीचं ठरतं. नंतर परत विषय मी काढला की अरे मग या सिरीजमध्ये जेव्हा तुला विकेट मिळत नाही आणि तू परत जेव्हा त्वेषाने बॉलिंग करतो तेव्हा एक सकारात्मक दृष्टीने तुझा विचार काय असतो? तो म्हणला, क्रिकेटच्या मैदानावरती जेव्हा तुम्हाला समोरच्या टीमचा ऑलआउट करायचा असतो तेव्हा दोन्हीकडनं चांगला मारा होणं गरजेचं असतं. कारण तो म्हणला, शिकार जब करनी होती है तो प्रेशर बढ़ाना पड़ता है. दोनों तरफ से अगर प्रेशर बना रहा तो ही बॅट्समन गलतियां कर जाते हैं. हे त्यांनी अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली. आणि त्याच्यामध्ये तो म्हणला, कधी कधी मैदानावरती होतं कसं, एक बॉलर अप्रतिम मारा करून प्रेशर क्रिएट करतो, त्याच्या विरुद्ध त्याचा मारा बघून बॅट्समन जास्त चान्स घेत नाही. दुसऱ्या बाजूनी बॉलर जरी चांगली बॉलिंग करत असला तरी त्याच्या विरुद्ध ते आक्रमण करायचा एक पर्याय निवडून बघतात, त्याच्यावरती हल्ला करायचा प्रयत्न करतात, मग त्याच्यात चूक होते, विकेट त्याला मिळते.
त्यामुळे आम्ही बॉलर्स हा विचार करतो की एकत्र शिकार करत असताना कोणाला विकेट मिळत आहेत पेक्षाही तुम्ही ते दडपण सातत्याने फलंदाजांवरती कसं राहील ह्याचा विचार केला पाहिजे. किती सुरेख विचार हा सिराजने मांडला, जो माझ्या मनाला खूप म्हणजे खूप भावला. कारण तो म्हणला, जसप्रीत बुमराह की केस ले लो, वो हमेशा यही बात करता है की बॉल अच्छा रखना, एका बाजूनी पॉलिश दुसऱ्या बाजूनी रफ, ह्या दृष्टीने प्रयत्न करणं हे बॉलरचं काम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सातत्याने मारा एका बाजूला ठरल्याप्रमाणे करत राहणं, दडपण वाढवणं हे महत्त्वाची गोष्ट आहे. मग विकेट कधी मला मिळतील, कधी जसीभाईंना मिळतील, कधी आकाशदीपला मिळतील, कधी कोणाला मिळतील, काही प्रॉब्लेम नाही. कारण अखेर आम्हाला सगळ्यांना मिळून दोन्ही डावात ऑल आऊट करायचं आहे, हे आमचं ध्येय असतं. या सगळ्या गप्पा चालू होत्या आणि अजूनही काही प्रश्न सिराजला मला विचारायचे होते आणि तेवढ्यात अक्षरशः समोरनं जसप्रीत बुमराह आणि शार्दूल ठाकूर आले. शार्दूल ठाकूर तर माझा जुना मित्र, तो म्हणला काय सर अगदी वन ऑन वन गपशप चल रही है. मी म्हटलं अरे असं काही नाही, आमच्या गप्पाच चालू आहेत. आणि त्या गप्पा चालू असताना जसप्रीत बुमराह आणि शार्दूल ठाकूर हे सुद्धा आमच्या गप्पांमध्ये सामील झाले. आणि त्याच्यानंतर जसप्रीत बुमराहनी तोंड भरून कौतुक सिराजचं केलं. तो म्हणला क्या दम है सर बॉलर में, कंटिन्युअसली लगा रहता है, डी सी बी साहब को मानना पडेगा. <laughs> आणि नंतर ते दोघेही मला गमतीने म्हणत होते, तुम्ही त्याच्याशी इंग्लिशमधनं का बोलत नाही, क्योंकि डी सी पी साहब को उनका इंग्लिश सुधारना है. आणि मग अशाच गप्पा चाललेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये जसप्रीत बुमराहनी काही अत्यंत महत्त्वाचे इनपुटसुद्धा दिले. ते इनपुट काय आहेत पुढच्या एखाद्या एपिसोडमध्ये मी बॉलरच्या दृष्टीने काय महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या या सेपरेट मांडण्याचा विषय आहे, त्यामुळे मी आत्ता तुम्हाला सांगत नाही. फक्त त्यावेळेला एका माजी खेळाडू म्हणजे मोहम्मद कैफनी असं लिहून टाकलेलं होतं की जसप्रीत बुमराह बहुतेक आता टेस्ट क्रिकेट सोडून देणार. तो म्हणला सर ये लोग ऐसा क्यों लिखते, क्या ज़रूरी है इसकी, मैं एक ही बात बता सकता हूँ, मैं कहीं नहीं जा रहा हूँ, मैं बिलकुल कहीं नहीं जा रहा हूँ. एवढंच तो बोलला. त्याच्यानंतर आमच्या बॉलिंगविषयी काही गप्पा झाल्या, त्याचा एपिसोड मी वेगळा करीन. ह्याच्यामध्ये एक चांगली गोष्ट अशी झाली की बॉलरच्या दृष्टीनेच्या ज्या इन्साईट होत्या त्या बुमराह, शार्दूल ठाकूर आणि सिराजकडनं मला एकत्र मिळाल्या, त्या मी वेगळ्या तुम्हाला सादर करीन. फक्त रुखरुख एकच राहिली की सिराजला मला अजूनही काही प्रश्न विचारायचे होते, अजून काही गोष्टी मला त्याच्याकडनं समजून घ्यायच्या होत्या. आणि त्याच्यामध्ये शेवटची गोष्ट एवढीच बोलली गेली की जेव्हा तुम्हाला यश अपयश तुमच्या हातात नसतं, तुम्ही प्रोसेसवरती लक्ष देता, तेव्हा बाहेर ज्या काही गोष्टी बोलल्या जातात, माजी खेळाडू बोलतात, कॉमेंटेटर्स बोलतात, आम्ही पत्रकार काहीतरी लिहित असतो, काहीतरी बोलत असतो, तेव्हा शार्दूल ठाकूर, सिराज आणि बुमराह हे तिघही जण एकच म्हणाले, सर महत्त्वाची गोष्ट काय असते तर बाहेर काय बोलतायत ह्याच्यापेक्षाही संघ तुमच्याबद्दल काय विचार करतोय, संघामध्ये तुम्हाला किती मान आहे, समोरचे खेळाडू तुमच्याकडे काय नजरेने बघतात, ह्याला आम्ही महत्त्व देतो. आमच्या दृष्टीने ते टॉनिक आहे. ते टॉनिक मिळालं की आम्हाला भारतासाठी खेळायला, संपूर्णपणे जोर लावून खेळायला काहीच अडचण येत नाही. अशा या गप्पा ओव्हलवरती रंगल्या. गंमत अशी आहे की त्याच्यानंतरच सिराजला ज्या क्रिकेट देवानी अक्षरशः लाईनीत उभं केलं होतं की please wait, you are in queue, तुला यश इतक्यात देणार नाही, त्या सिराजला पाच कसोटी सामन्याच्या पाच चोक वीस आणि ओव्हल कसोटी सामन्याच्या चार चोवीस दिवस तंगवत ठेवलेलं होतं. त्या सिराजला पंचवीसाव्या दिवशीच्या एका तासामध्ये क्रिकेट देवानी एकदम तथास्तू म्हणलं आणि त्याला प्रसाद खाऊ घातला. चारपैकी तीन विकेट त्यांनी काढल्या आणि यश मिळाल्यानंतर नुसता तो बेभान झाला नाही, तर त्यांनी बिलीव्ह ही गोष्ट सांगितली आपल्याला सगळ्यांना की सकाळी उठून त्यांनी कसं ख्रिस्तियानो रोनाल्डोचं बिलीव्ह, स्वतःवरती विश्वास ठेव ही गोष्टी त्यांनी काढून आपल्या मोबाईलवरती स्टेटस म्हणून ठेवली होती आणि त्या आत्मविश्वासाने तो गेला आणि भारतीय संघासाठी एक अजरामर विजय हा त्यांनी मिळवून दिला. प्रेस कॉन्फरन्स झाली आणि प्रेस कॉन्फरन्समधनं जाताना सुद्धा एक सेकंद तो थांबला आणि तो मला कानात एवढंच कुजबुजला, सर कल तक अलग चीज़ थी, आज अलग चीज़ है और हम जब मिले तो अलग बात थी, क्योंकि मुझे उतना सक्सेस नहीं मिला था. असं म्हणणाऱ्या सिराजनी त्यावेळेला सुद्धा जवळजवळ वीस के विकेट्स या सिरीजमध्ये काढलेल्या होत्या. तो एकमेव बॉलर होता जो पाचही टेस्ट खेळलेला होता. हजार बॉल जवळजवळ त्यांनी बॉलिंग केलेली होती. आणि नंतर तो म्हणला की आज सगळेजण अगदी बोलू इच्छित आहेत माझ्याशी, माझ्या सगळ्यांची कौतुक करतायत, परंतु मला असं वाटतं की मी जे प्रयत्न करत होतो त्याचं कौतुक व्हायला पाहिजे. मला जाता जाता तुम्हाला एकच मुद्दा विचारायचा आहे, मांडायचा आहे, विचारायचा आहे. दुर्दैवाने जर का ओव्हल कसोटी सामना आपण हरलो असतो, दुर्दैवाने, तर आपण सिराजनी त्या ब्रुक्सच्या पकडलेल्या आणि सोडलेल्या कॅचबद्दल बोलत बसलो असतो, त्यांनी केलेल्या एफर्ट्सबद्दल आपण बोललो नसतो. आज आपण सिराज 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 असं म्हणतोय, परंतु त्याच्या प्रयत्नांचं कौतुक करायला आपण कधी शिकणार आहोत? यश अपयशाकडे बघून खेळाच्या दुनियेत चालत नाही, कारण जसं सिराज म्हणाला तीच गोष्ट खरी आहे. कधी फुलटॉसवर विकेट मिळते, कधी कधी तुम्हाला चांगली बॉलिंग करून सुद्धा विकेट मिळत नाही. बॅट्समनच्या बाबतीत कधी कधी खूप अगदी कॅचेस सुटतात, बोल्ड होता, नो बॉल ठरतो, सगळ्या गोष्टी होतात. आणि कधी कधी तुमचा भन्नाट कॅच पकडला जातो, कधी बॉल खाली राहतो, कधी भस्कन उडतो, कधी अंपायर तुम्हाला राखी बांधतो, या गोष्टी होतात. त्यामुळे आपण खेळाडूंकडनं ही गोष्ट शिकू शकतो का की प्रोसेसवरती लक्ष द्यायला पाहिजे, रिझल्टवरती नाही.
सिराजनी जे काही मला थोड्या काळामध्ये सांगितले त्याच्यातले महत्त्वाचे पॉईंट्स मी तुम्हाला सांगितले, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. शेवटचा जो मुद्दा मी तुम्हाला मांडला की सिराजला तेवढं शेवटच्या दिवशीचं यश मिळालं नसतं तर आपण एवढंच कौतुक त्याच्या प्रयत्नांसाठी केलं असतं का? मी शंभर टक्के केलं असतं. म्हणून मी त्याच्याशी अगोदर बोललो, त्याचं अगोदर कौतुक केलं. या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.